नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण abhang ऐकणार आहोत आणि आजचा abhang आहे संत ज्ञानेश्वरांचा. तर आधी abhang म्हणून दाखवते आणि मग त्याचा अर्थही सांगते. निळिये पेरणी निळिये वहाणी गुणाची लेणी कृष्णवर्ण, नवलावगे माय नवलाव चोज निळी निळी मा काज आकारले. निळवर्ण तनु निळवर्ण गुणू निळिमा पूर्णू हृदयी नांदे, ज्ञानदेवी लीला मननी निवाला निळिये अवलीळा हरपला. याचा अर्थ असा आहे की त्या हृदयात निळेपणाचा परमात्मरूपी बीज घातल्यावर निळवर्णाची खाणच मिळाली. त्या नीलवर्णाने सर्व गुण निळेच झाले आहे. आश्चर्य आहे की माया ही निळीच आहे व सर्व जगच निळे आहे. त्याचे शरीर निळे, त्याचे गुण निळे, संपूर्ण हृदय निळेपण आले आहे. त्याचा निळवर्ण लीलेने मन उन्मन झाले व मी त्यात लीन झालो, असे mauli सांगतात. ह्याच्यासारखं सेमच तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं. निळेपणावरती abhang तुकारामांच्या पण अभंगात आपण बघितलाय. तर आज dnyaneshwar महाराजांनी सुद्धा तेच सांगितलं की निळा वर्ण हा कृष्णाचा निळा वर्ण आहे, विष्णूचा निळा वर्ण आहे. तर या निळेपणाची माहिती, गाथा dnyaneshwar महाराजांनी सांगितली आहे. नीलवर्णाने सर्व गुण निळेच आहेत. आश्चर्य आहे की माया ही पण निळीच आहे, कारण का ही जी मोह, माया, आनंद हे सगळं आहे हे त्या हरीचच आहे. सर्व जगच निळे दिसत आहेत, कारण का इतके dnyaneshwar महाराज त्या विठ्ठलात गुंतलेत किंवा हरीमध्ये एवढे गुंतलेत की त्यांना पूर्ण जगसुद्धा निळं दिसत आहे. निळे त्याचे गुण, निळे संपूर्ण हृदय पण निळं दिसत आहे. त्याच्या निळवर्ण लीलेने मन उन्मन झाले. ज्यावेळेस अशा वेगळ्या त्या दुसऱ्या स्थितीमध्ये जाऊन dnyaneshwar महाराजांनी जेव्हा कृष्णाचं रूप बघितलं तर कृष्णाचं रूप म्हणजे निळं निळं आहे त्याचं रूप. तर त्या रूपाला जे रूप त्यांनी बघितलं आणि त्यांचं मन उन्मन झालं आणि त्यात ते लीन झाले. म्हणजे त्यात त्यांनी म्हणजे त्या निळेपणापासून त्यांना दुसरं काहीही दिसत नाही आहे आणि त्यात ते लीन झालेले आहेत. तर हा abhang कसा वाटला ते मला सांगा. जर abhang आवडला असेल dnyaneshwar महाराजांचा तर लाईक करा आणि असेच abhang तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा असेच तुम्हाला माझे abhang तुमच्यापर्यंत पोचतील. असे वेगवेगळे abhang तुमच्यापर्यंत मी पोचवत जाईन. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक abhang आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.